सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या या माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आज आमच्याकडे तुळशीचे लग्न आहे आणि आता त्याची सगळी तयारी झालेली आहे. आत्ताच मी पाणी मारून घेतले आणि थोड्याशा करंज्या घेऊन करून घेते. पाणी मारून झाल्यानंतर माझं आवरलं आणि मुलीने आणि मी नैवेद्यासाठी करंज्या करून घेतल्या. तुळशी विवाहासाठी मी हा नैवेद्य काढलेला आहे. हे ओटीचं सामान आहे आणि आता हे जे दिवे लावून ठेवलेत ते मी आता बाहेर ठेवतीये. तुळशीच्या लग्नाची ही अशी सगळी तयारी झालेली आहे. बाहेर मी दिवे लावून ठेवलेले आहेत आणि रांगोळी काढलेली आहे आणि तुळशीलाही साडी नेसवली आहे. आम्ही काय नेहमी साडी नेसवत नाही, पण ह्यावेळेस मी नेसवली आहे. तुळशीच्या लग्नासाठी छोटी बच्चे कंपनी आणि आमचे पुतणे आलेले आहेत आणि जे गुरव तुळशीचं लग्न लावतात ते आलेले आहेत आणि थोड्याच वेळात तुळशीच्या लग्नाला सुरुवात होईल.
नमः नरसिंहाय नमः जनार्दन उपेंद्र कृष्णार्पणमस्तु. ओम भूर्भुवस्सौ जमं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, अतिथिदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः, ब्राह्मणेभ्यो नमः. आता ही ताटातलं खाली ठेवा आणि आरती श्रीकृष्ण गमन.
हे घेतलं का तू? हा, टाकायचं. आज टाकायचं. शुभमंगल सावधान म्हणजे आज टाकायचं हा. हा, टाका. दादा, आज टाकायचं अक्षदा.
गणनायकं गजमुखं मोरेशमहं चिंतामणीचे वरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओदरं ग्रामो रांजन संस्थित गणपती कुर्या शुभमंगल सावधान.
टाकायचं असतं. ठीक आहे, सावधान म्हणल्यावर टाकायचं.
राजा रुक्मिणी सनयनी देखोनि चिंता करी ही कन्या सगुणा गुणा नृपवरा कोणासी म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुतणे कुर्या शुभमंगल सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेवोनिया यावा घरा गृह्योत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटाते धरा दुष्टा दुष्ट बहुगलबलान करणे कुर्या शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समरो साधा समीपै असे वाघवा दान पदा पदार्थ घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे भुजांबुजधरा चित्ती स्मरा साजिरे जो पक्षे कुलदैवते वधुवरा कुर्या शुभमंगल सावधान.
ते खाल्लं नाही ना, टाक इकडं अक्षदा. अक्षदा टाका दे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर वंदना सहस्र वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा आहे चरणा संकष्टी पावावी स्वामी रक्षावे वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव युगे 28 वर्षे उभा वामांगे कुमारी देवी शोभा एकाच्या भेटीत ब्रह्मा लेखा करणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा वल्लभ राईच्या उद्धव पाळी जगा.
तुम्ही टाका.
जय देव देव जय देव. तुळसी माळा गळा तर ठेवून ताटी, काचे पीतांबर तत्व लल्लाटी, देव सुरवर दिसते देती, भगवान हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा जय देव जय देव. मुखे वेणू मात्र अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, काही रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळतो राजा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे चुरगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागे माझे सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचवती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे माझे स्नान करती, दर्शन हेळा मात्र तर होय मुक्ती, विश्वासी नामदेव भावे गोवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जुलगा. जय देव जय. घरी लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव.
घ्या घ्या सगळे. घ्या घ्या.
आता निद्रिस्त होती.
आता निद्रिस्त होती.
भक्ताचे पालन पोषण करा.
भक्ताचे पालन पोषण करा.
थोडं या ठिकाणी झालेलं आहे.
खिशात नुसतं ठेवायचं.
नाही.
तुला उभा राहील नाही. स्माईल करा.
तुळशीच्या लग्नानंतर फोटो काढले, सगळ्यांना प्रसाद दिला आणि सगळे गेले. अशा पद्धतीने असं छान असं आमचं तुळशीचं लग्न संपन्न झालं.
त्याचा वाट नाही इकडे.
नाही बास की लय झालं काय.
होय होय होय.
दादू खावा.
हे तुला घेतलं.
घ्या.
हे फुलं राहिले रे. अरे अरे, खाली खाली चालू खाली बघ. दे राजू.